कोण बोलालय?
मी मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष बोलतो, गजानन वैरागडे.
कुठला बाबा, कोणता जिल्हा?
वाशिम जिल्हा, वाशिम.
हा, बोला.
का हो साहेब, तुम्हाला मराठीबद्दल काही मान सन्मान?
अरे तुझं शिक्षण किती झालं रे?
हा, माझं शिक्षण जाऊ द्या हो तुम्ही. मी काय म्हणतो?
अरे जाऊ द्या कसं काय जाऊ द्या, तर तिकडच होऊ द्या मग. इकडं नाही बघायचं आणि इकडं नाही बोलायचं बारक्या.
काऊन काऊन तू बारक्या नाही ए बुचक्या ऐक.
बारक्या, आधी शिकायचं, शिकल्याच्या नंतर बोलायचं.
बुचक्या, बुचक्या ऐक.
शिकायचं आधी.
काय
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात माहितीये का रे बारक्या तुला?
काय म्हणतात? अरे सगळं माहिती आहे मला.
शेंबूड काढायचं समजत नाही आणि मला फोन करतो का?
बुचक्या, वेल्डिंगचा चष्मा घालून ते तुझ्या साहेबावरती अरे अरे राजना नाही, अस्मिता आहे आमची राज.
आणि त्यानं सांगलंय का भुकायला? त्या राजनं सांगलंय का भुकायला? होय रे, जाय त्या राजला जाऊन सांग, तुझ्यासारख्या भुकणाऱ्यानं काही होत नाही म्हणाव.
राजना सांगायचं काम नाही.
आणि हे व्हिडिओ की नाही, हे की नाही, हे काय करायचं, रेकॉर्ड करायचं आणि भीक मागायची.
ऐकून घे. अरे भीक नाही, तुला भीक मागायला लावीन आम्ही मनसे पदाधिकारी आणि राजसाहेबाचे मावळे, हे लक्षात ठेव.
म्हणजे त्याच्यात व्ह्यू येतात. तेच भीक मागायचं, भीक माग्या. कॉल रेकॉर्ड मला विचारून करायलाच काय? न विचारता करायलास, आता भीक मागतूस.
हा? अरे भीक मागायला तुला तुझ्यावर वेळ जर नाही आणली आम्ही तर विचार करतो.
अरे बघ दुसरीकडे बघ, हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात शिकलेला पठ्य आहे. हे तुझ्यासारखा शेमडा नाही.
अरे आम्ही पण त्या शाळेत शिकलेले आहो.
हा, आरटीओ ची खंडणी मिळत नाही आता. आरटीओ ची खंडणी मिळत नाही, खंडणी मिळत नाही आता.
आता आरटीओ ची खंडणी. अरे आम्हाला माहित नाही, आम्हाला माहिती आहे कोणाचा चेला आहेस तू.